लाडकी बहीण योजना या योजनेचे आता दुसरा टप्पा देखील महिलांना मिळण्यास सुरुवात झालेली आहे. 28 तारखेपासून या सर्व पात्र महिलांना हे खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत. आता याच्यामध्ये कोणत्या महिलांना पैसे मिळणार आणि ज्या महिलांना आतापर्यंत पहिला टप्पा मिळाला नाही आणि ज्या महिलांचे खाते आधार कार्ड, KYC, मोबाईलला आधार लिंक नव्हतं, बँक खातं बंद होतं, या महिलांना पैसे मिळणार की नाही आणि कामे करून घेतली आहेत तरी देखील त्यांना पैसे मिळणार की नाही याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे आयकॉन ऑलवर सिलेक्ट करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला सर्वात प्रथम पाहायला मिळेल. नमस्कार मित्रांनो, माझं नाव विनोद, तुम्ही पाहताय Vinod Rathod Guru YouTube channel. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम जर तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल, नवीन नवीन अपडेट पाहिजे असेल तर तुम्हाला Telegram channel, Instagram, WhatsApp group हे सर्व जॉईन करून घ्या. त्याच्यावर तुम्हाला सर्व अपडेट तुम्हाला सर्वात प्रथम पाहायला मिळेल. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये पाहायला मिळेल, तेथून जाऊन तुम्ही जॉईन करून घ्या. आता सर्वात महत्त्वाचा आणि ज्या जास्तीत जास्त खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, जो प्रश्न सगळ्याच महिलांचा आहे, तो प्रश्न मी शेवटला सांगणार आहे. व्हिडिओला बिलकुल स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की बघा. ज्या महिलांना पहिला टप्पा मिळाला नाही तर त्यांना पैसे मिळणार की नाही याच्याबद्दल मी आता सांगणार आहे. बघा, आता बघा, त्या जर ज्या महिलांना पहिला टप्पा म्हणजे 3000 याचा हे मिळाले नसेल तुमचा फॉर्ममध्ये किंवा आधार KYC, आधार लिंक खात्याला आणि मोबाईल नंबर लिंक आधारला आणि खाते चालू नसेल, त्यामुळे तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पहिला टप्पा मिळण्यासाठी अडचण येत होती. आता तुम्हाला पैसे मिळाले नाही तर टेन्शन घेऊ नका. आता जर तुम्ही सर्व कामे केले असेल तर तुम्हाला पहिला आणि हे 1500 असे करून तुम्हाला 4500 रुपये हे 31 ऑगस्टला मिळणार, म्हणजेच आज सकाळी 6 वाजल्यापासून तुम्हाला मिळायला सुरुवात होईल. म्हणजे सर्व ज्या महिलांचे हे अडचणी होत्या त्या सर्व महिलांना हे पैसे मिळणार आहेत. आता दुसरा प्रश्न आहे, ज्या महिलांचे खाते आधार खाता क्रमांक बंद होता, त्याच्यानंतर आधार KYC नव्हती किंवा मोबाईल नंबरला आधार लिंक नव्हतं किंवा खात्याला आधार लिंक नव्हतं, तर अशा महिलांना आता त्यांनी सर्व कामे करून घेतलेली आहेत तर त्यांना पैसे मिळणार की नाही. तर बघा मित्रांनो, जर तुम्ही हे कामे केले नसतील तर तुम्हाला पैसे मिळणार नाही, लक्षात ठेवा. आणि जर तुम्ही आधार कार्ड बँकेला लिंक केला असेल, मोबाईलला आधार लिंक केला असेल, खाते बंद होतं ते चालू केलं असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे. आणि तुम्हाला पहिला टप्पा मिळाला नसेल तर टेन्शन घेऊ नका. आता तुम्हाला पहिल्या टप्प्यातील 3000 आणि दुसऱ्या टप्प्यातील 1500 असे करून तुमच्या खात्यात 31 ऑगस्टला म्हणजेच आज 4500 रुपये तुमच्या खात्यात सकाळी 6 वाजल्यापासून यायला सुरुवात येणार आहे. महत्त्वाचं म्हणजे सर्वात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे जर तुम्हाला या महिन्यात किंवा 31 ऑगस्टला या शेवटच्या तारखेला जर तुम्हाला पैसे तुमच्या खात्यात आले नाही तर टेन्शन घेऊ नका. तरी टेन्शन घेऊ नका, तुम्ही फक्त आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे आयकॉन ऑलवर सिलेक्ट करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची नवीन नवीन अपडेटची व्हिडिओज तुम्हाला सर्वात प्रथम पाहायला मिळेल. तर चला बघूया. सर्वात प्रथम तुम्हाला 31 ऑगस्टपर्यंत जर पैसे मिळाले नाही तर तुम्हाला टेन्शन घेण्याची गरज नाही, कारण तुम्हाला सप्टेंबर महिन्यात पैसे मिळणार आहेत. ही सर्व माहिती अदिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या माहितीनुसार आहे. तर तुम्हाला सप्टेंबर महिन्यात देखील मिळतील. आणि जर तुमच्या खात्यामध्ये कोणत्याही प्रकारची तुमच्या फॉर्ममध्ये अडचणी असेल तर तुमच्या ते सॉल्व करून घ्या आणि तुम्हाला नंतर तुम्हाला सर्व पैसे, सगळे टप्प्याचे पैसे तुम्हाला एकदाच तुमच्या खात्यामध्ये DBTद्वारे ट्रान्सफर करण्यात येतील. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कळवा आणि काही अडचणी असतील तर तुम्ही टेलिग्राम, इंस्टाग्राम आणि व्हॉट्सअपवर जॉईन करून घ्या. त्याच्यावर लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तिथून तुम्ही मला DM किंवा मेसेज करून तुमची जे काही अडचणी असतील त्या सर्व अडचणी मला DM किंवा मेसेज करून मला विचारू शकता. आणि ही महत्त्वाची माहिती सर्व लोकांपर्यंत नक्की शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नवीन अपडेटसोबत भेटूया नवीन व्हिडिओसोबत.